बघा गुडे, विवेक काकी, हे आहे माझं वावर. ज्याच्याकडे आहे वावर त्याच्याकडे आहे पावर.
अगं ए माणसे, मला माहित आहे ना तुझ्याकडे वावर आहे म्हणून काय एखाद्याचा जीव घेतेस का तुझी पावर दाखवून?
अगं माणसे, असलं कसलं दाखवायला लागलीस वावर? तिथं आम्हाला कामाला आणलंस का आमचा जीव घ्यायला आणला का?
आता त्यांच्या बरगाडी मोडल्यावर हे काम कसे करायचे?
किती बी कुठं बरं बरं, इतका नका कालवा करू, चला पुढे काम करायला. चला आता पुढे. वावर आहे तर पावर.
ए माणसे, आता जर तुझी पावर दाखवलीस तर आम्ही चाललो घरी, आम्हाला नाही काम करायचं.
नका नका, आता राहू दे राहू दे, आता नाही दाखवत माझी पावर तुम्हाला.
आता तिथं आमच्या आताडे ना आताडे तुटले तुझ्या पावरनं.
मग की तर
चल र,
चला, चल रे.
ए माणसे, मला दाखव की तुझी पावर.
कशाला माझा हात मोडून घ्यायला का? चला पुढे. चौका हे आहेत हरभरे.
मग आम्ही काय याला वाटीने म्हणतो का?
अगं माणसे, तू काय आम्हाला एवढं समजीलस का? काढलेले हरभरे काढाय आणलं
अ काकी, मी काय येडी आहे का? काढे रे हरभरे तुम्हाला काढाय आणायला काय माझा मेंदू तुमच्यासारखा मुंग्याने खाल्लाय का?
ए मुंग्यांनो, आपलं माणसांनो गा बसा. ए माणसे, सांग काय काम आहे ते आम्हाला इथं?
चौका ही आहे हरभरा आणि ह्याला मळ्यात पोते भरून ठेवा.
ए माणसे, आम्ही काय तुला मशनी दिसायला होय हरभरा मळायला आणि पोत्या भरून ठेवायला? जा की गावातून मशीन आणून लावण, हरभरा मळून घे.
अगं गुड्डी, आम्हाला बी कळतंय मशीन मळतेत म्हणून, पण आम्ही लाईटीवर तर अन्न केलेलं खायचं सोडून दिलंय.
ए माणसे, ह्या लाईटीचं मळायचं काय संबंध आहे का?
बाळा, मशीन कशावर चालते रे?
लाईटीवर.
हा मग आला का नाही लाईटी मध्ये बनण्याला अन्न?
हा माणसे, पॉइंट आहे पॉइंट. ए रताळ्या, कसला पॉइंट आहे रे? आता काय हातावर मळीत बसणार आहे होय एवढा हरभरा? म्हणे की पॉइंट आहे पॉइंट आहे. इथं बी पॉइंट आहे.
ए विवेक, काय पॉइंट आहे पॉइंट आहे म्हणा लागलास ना? ए माणसे, आम्हाला नाही होत हातावर मळ नाही.
हा तुमच्या ह्या असल्या विचारानं तर सगळं उद्ध्वस्त व्हायला या. आजकाल माणसांना काम करू वाटाणा गेले तर आणि सगळे लाईटीवर तर खायलेत म्हणून तर गपक्याचे गपक्या व्हायले तर आणि नुसतं धबडे दिसते तर त्यांच्या अंगात काय जीव राहत नाही.
हा माणसे, खरं आहे तुझं एकशे एक टक्का. आजकाल लोक सगळं मशनीतून आलेले लाईटी नाही झालेलं अनपाणी खायला लागले तर, आणि त्याच्यामुळं लोक काय जागाना झालेत. पहिले लोक रानातलं अनपाणी खायचे प्युअर, तर नव्वद नव्वद आणि शंभर शंभर वर्ष जगायचे. आणि आताचे लोक लाईटीवरचं अनपाणी खाऊन साधं पन्नास साठ वर्ष पण जगानात. कुणाला पॅरलेसचा झटका येतंय तर कुणाला अटॅक येतंय. खरं आहे माणसं तुझं ही बी.
लांब कशाला, हेच आहे का उदाहरण?
हा कुठे?
अ काकी, तुम्ही तुम्ही गॅसवरच्या भाकऱ्या खाऊन कसं फुगलाव.
पॉइंट आहे, पॉइंट आहे.
ए भाड्या, कशाचा पॉइंट आहे पॉइंट आहे करायला लागलास रे?
हा काकी.
बघा, मी हाडकुडा आहे पण किती पैलवान आहे. हम्म, लय पहिलवान आहेस म्हणून त्या का माणसाच्या एका ठोक्यात खाली पडलास.
बरं बरं, जाऊ दे ते सगळं माही हातानं.
ए माणसे, येडबीड लागले का ग तुला? तुझं ही खरं आहे की लाईटीवरचं अन्न जास्त खाऊ नाही, पण ह्याचा अर्थ असा नाही की मशनींना काम करायचं असतंय की माणसानं हातानं करावं. मशनीचं काम ही मशनीनंच करावं लागतंय, हे काय हातावर मळायला येत असतंय होय रताळे?
अहो तुम्हाला पाचशे पाचशे रुपये दिले की तुमच्या तिघाचे दीड हजार होते तर.
अगं माणसे, अजून पाचशे रुपये घातले तर मशीन येईन तुझ्या इथं मळायला दोन हजारामध्ये. कशाला उगाच आणते डोक्याला ताण द्यायचा आणि स्वतः बी ताण घ्यायचा.
अगं चाबले गुडे, मी मशनीवाल्याला तीन हजार द्यायला तयार आहे ग, पण कुठीच मशीन भेटाना गेली या. सगळ्या मशनी गुतल्या आता.
तुझ्या तर.